नमस्कार. महाराष्ट्रात सध्या एकच विषयाची चर्चा आहे, शेतकरी कर्जमाफी. पण नक्की काय खरंय आणि काय अफवा? खूप गोंधळ आहे, नाही का? चला, आज या सगळ्या गोंधळातून मार्ग काढूया आणि सोप्या शब्दात समजून घेऊया की नेमकी परिस्थिती आहे तरी काय.
तर मग आपल्या सगळ्यांच्या मनात जो एकच मोठा प्रश्न आहे की या कर्जमाफीचं नक्की काय होणार आहे, याच प्रश्नाचं उत्तर आपण आज शोधणार आहोत.
चला, थेट मुद्द्यावरच येऊया. सध्या सगळीकडे एकच बातमी पसरली आहे की सरकार 5 लाख रुपयांपर्यंत सरसकट कर्जमाफी देणार आहे. खरं आहे का हे? याच एका गोष्टीमुळे सगळा गोंधळ निर्माण झालाय.
सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊया की सरकारनं दिलेलं वचन काय होतं आणि आजचं वास्तव काय आहे. यातला फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
तर एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे. खुद्द मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हे सांगितलंय की निवडणुकीत जे कर्जमाफीचं वचन दिलं होतं ते सरकार पूर्ण करणार आहे. म्हणजे सरकार आपल्या शब्दापासून मागे हटलेलं नाहीये, ते आपल्या वचनावर ठाम आहेत.
आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे जी अफवा पसरली आहे त्यावर सरकारची अधिकृत भूमिका नेमकी काय आहे. चला, हे आता आपण स्पष्टपणे समजून घेऊ.
हे बघा, इथे सगळं चित्र अगदी स्पष्ट दिसतंय. एका बाजूला अफवा आहे की 5 लाखांपर्यंतचं कर्ज सरसकट माफ होणार, पण दुसऱ्या बाजूला वास्तव हे आहे की यावर अजून कोणताही अंतिम निर्णय झालेला नाहीये आणि कोणतीही अधिकृत घोषणाही झालेली नाहीये. म्हणजे एक गोष्ट डोक्यात पक्की ठेवा, आजच्या तारखेपर्यंत तरी 5 लाख रुपयांच्या कर्जमाफीची कोणतीही सरकारी घोषणा झालेली नाही. त्यामुळे इकडे तिकडे पसरणाऱ्या बातम्यांवर विश्वास ठेवण्याऐवजी फक्त अधिकृत माहितीचीच वाट पहा.
बरं, मग तुमच्या मनात प्रश्न आला असेल की जर सरसकट कर्जमाफीची घोषणा झालेली नाही, तर मग सरकार सध्या करतंय तरी काय? त्यांची नक्की योजना काय आहे? चला, ते पाहूया.
हे बघा, सरकारने एक ठरलेली पद्धतशीर वाट निवडली आहे. असं काही घाईघाईने निर्णय होत नाहीये. आधी निवडणुकीत आश्वासन दिलं गेलं, मग त्यासाठी एक उच्चस्तरीय समिती नेमली गेली. ही समिती आता या सगळ्याचा सखोल अभ्यास करून एक अहवाल तयार करेल आणि मग त्या अहवालाच्या आधारावरच अंतिम धोरण ठरेल. ही वेळरेषा बघितली की आपल्याला संपूर्ण प्रक्रिया अजून सोपी करून समजेल. निवडणुकीत वचन दिलं गेलं. सध्या ती उच्चस्तरीय समिती या विषयावर अभ्यास करत आहे आणि सगळ्यात महत्त्वाची तारीख 30 जून 2026 या तारखेपर्यंत यावर अंतिम निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे.
पण मग तोपर्यंत काय? सरकार अंतिम निर्णयाची वाट बघत थांबले का? तर नाही. शेतकऱ्यांना लगेचच्या लगेच थोडा दिलासा मिळावा म्हणून काही महत्वाचे निर्णय घेतले आहेत. ते काय आहेत ते बघूया.
हो, म्हणजे अंतिम निर्णयाची वाट पाहत असतानाच सरकारने शेतकऱ्यांसाठी दोन महत्त्वाच्या सवलती जाहीर केल्या आहेत, जेणेकरून त्यांना तात्काळ मदत मिळू शकेल. यातला पहिला महत्त्वाचा आकडा आहे 1 वर्ष.
आता याचा अर्थ काय? तर सरकारने बँकांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत की पुढचा एक वर्षासाठी शेतकऱ्यांकडून कर्ज वसुलीसाठी कोणताही दबाव आणू नका, कोणताही तगादा लावू नका. यामुळे शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं एक मोठं टेन्शन नक्कीच कमी झालंय. आणि दुसरा महत्त्वाचा आकडा आहे 2 लाख रुपये. सरकारने 2 लाख रुपयांपर्यंतच्या पीक कर्जावर जे मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी लागते, ती पूर्णपणे माफ केली आहे. ह्याचा फायदा असा की नवीन कर्ज घेताना शेतकऱ्यांचा सुरुवातीचा खर्च वाचणार आहे आणि त्यांना कर्ज घेणं थोडं सोपं होणार आहे. आता येऊया त्या प्रश्नाकडे जो आपल्या सगळ्यांच्याच मनात आहे, की ह्या कर्जमाफीचा फायदा नक्की कोणाकोणाला मिळणार? इथे सरकारची भूमिका अगदी स्पष्ट आहे. त्यांना सरसकट सगळ्यांना कर्जमाफी द्यायची नाहीये. त्यामागचा विचार असा आहे की जे शेतकरी खरोखरच आर्थिक संकटात आहेत, जे गरजू आहेत, त्यांच्यापर्यंतच ही मदत पोचली पाहिजे. मग गरजू शेतकरी ओळखणार कसा? त्यासाठीच ही समिती काही महत्त्वाच्या निकषांवर विचार करत आहे. जसं की तो शेतकरी लहान आहे की मोठा, त्याच्यावर कर्जाचा बोझा किती आहे, त्याची स्वतःची आर्थिक परिस्थिती कशी आहे आणि तो खरंच कर्जबाजारीपणाच्या दुष्टचक्रात अडकला आहे का, या सगळ्या गोष्टी तपासल्या जातील. चला तर मग आपण आतापर्यंत जे काही पाहिलं त्यातले सगळ्यात महत्त्वाचे आणि लक्षात ठेवण्यासारखे मुद्दे पुन्हा एकदा थोडक्यात बघूया. तीन गोष्टी आहेत ज्या सगळ्यांनी लक्षात ठेवायच्या आहेत. नंबर 1, कोणत्याही अफवांवर अजिबात विश्वास ठेवू नका. नंबर 2, सरकारच्या अधिकृत घोषणेचीच वाट पहा. आणि नंबर 3, तोपर्यंत सरकारने ज्या सवलती दिलेल्या आहेत त्यांचा फायदा नक्की घ्या. थोडक्यात सांगायचं झालं तर कर्जमाफीवरचा अंतिम निर्णय हा 30 जून 2026 पर्यंत घेतला जाईल. तोपर्यंत आपण सगळ्यांनी धीर धरणं आणि फक्त आणि फक्त अधिकृत माहितीवरच अवलंबून राहणं गरजेचं आहे. आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी, आपल्याला काय वाटतं, केवळ कर्जमाफी देण्यानं शेतकऱ्यांच्या समस्या कायमस्वरूपी सुटतील का? यावर नक्कीच विचार करायला हवा.